सर नमस्कार. तुम्ही आज आज कोटी गावात आलेला आहात, तर कोटी या गावामध्ये तुम्ही कुठल्या संदर्भात पाहणी करण्यासाठी आलात, त्याबद्दल सविस्तर आम्हाला माहिती कळली तर आपलं काम केज तालुक्यामध्ये चांगलं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जातात तुम्ही, शेतामध्ये पाण्यात गुडघ्या इतक्या जातात आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल ही आपल्याकडून सर्व शेतकरी बांधव अपेक्षेने बघतात. तर त्यामुळं तुम्ही जे कोटी गावा या ठिकाणी आलेले आहेत, तर कोटी गावातले ग्रामस्थ, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्व जे आहेत, तुम्ही यांना काय तुम्ही अपेक्षेनं तुमच्याकडं वेगळ्या पाहतात की आम्हाला तहसीलदार साहेब न्याय मिळवून देतील, तर आम्हाला थोडी माहिती द्या.
जे आपल्याकडे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, तर त्या अनुषंगानं तालुक्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे ते पाहणी करण्यासाठी आज आम्ही कोठी या गावामध्ये आलेलो आहोत. सोबत सरपंच साहेब देखील आहेत, इतर सर्व सदस्य देखील आहेत. कोटीगावचं जेवढं क्षेत्र आहे तीनशे साठ हेक्टर इतक्या क्षेत्रावरती पेरणी केलेलं क्षेत्र आहे आणि त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्याचं आज निदर्शनास आलेलं आहे. आम्ही शिवार फेरी करून संबंधित पंचनामे केलेले आहेत. या संपूर्ण क्षेत्राला नुकसान भरपाईसाठी आम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवणार आहोत. सोबतच काही क्षेत्र खरडून देखील गेलेलं आहे, तर त्याचा एक वेगळा पंचनामा करून घेऊन संबंधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपयेप्रमाणे मदत दिवाळी अगोदर वितरित करण्याचा आम्हा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या अनुषंगाने आजची शिवार फेरी आम्ही इथं आयोजित केलेली होती.
आपल्यासोबत सरपंच पण आहेत कोटी गावचे, ते थोडक्यात थोडे मार्गदर्शन करतील, थोडक्यातच सांगा.
बरोबर. आज तहसीलदार साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज व्हिजिटसाठी येण्याचं ठरवलं आणि आमच्या गा शेतातून जी दोन्ही गावचं पाणी आमच्या शेतामध्ये येत आहे नदीला, नदीचा ओढा मोठा आहे लहोरी येवता, त्या दोन्ही नदीचा संगम असल्यामुळं नदी सोडून एक हजार फूट वरची साईड आणि एक हजार फूट खालच्या साईडला पाणी इतका प्रवाह पाण्याचा होता. तर हा प्रवाह असल्यामुळं नदीचं नदीच्या साईडला पाणी निघून शेतकऱ्याचं बरीच जमीन खोदून गेली, सोयाबीनचं वाटोळं झालं दोन्ही साईडला. आणि इथं बंधारा एक मुळे अशोक मुळे यांच्या शेतामध्ये एक मोठा बंधारा होता, ते बंधारा नदी सोडून डायरेक्ट पूर्ण नदी त्यांच्या ऊसाच्या साईडनं गेली. त्यामुळे त्या ऊस विजयसाठी साहेब त्यांचा त्या विजिटसाठी खरे साहेब आले ते, कारण त्यांनी ते व्हिडिओ पाठवल्याबरोबर मला त्याच दिवशी त्यांनी फोन केला की मी बाप्पा तुमच्या कुठेला येणार आहे, त्या बंधाऱ्याचं भरपूर नुकसान झालं आणि शेतकऱ्याचं सुद्धा शेती वाहून गेली, त्याचं एक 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 ऊसाचं जे हे आहे ते पडायला सुरू होतं त्यावेळेस, चालू काम चालू असतं. त्याच्यामुळं तहसीलदारांनी सगळं तत्परता दाखवली आणि आज विजिटला त्यांनी सुनाले आणि त्यांनी ती जे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे खरडून जाण्यासहित सोयाबीनचं हे नुकसान भरपाई वेगळी आणि खरडून जाण्या खरडून झालेल्या जमिनीचा वेगळा मोबदला याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आणि ते नक्की पाठपुरावा करून हे करतील असे आम्हाला प्रश्न.